एका बाजूला प्रचंड अशी गर्दी झालेली दिसते उमेदवारांची नुकत्याच झालेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैशाचा चुराडा झालेला आहे महापालिकेमध्ये सुद्धा तेच होत आहे मताला आठ ते दहा हजार रुपये एवढा भाव निघालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला निवडणुका बिनविरोधात सामान्य गोष्ट नाही आहे सरळ सरळ प्रतिस्पर्धी उमेदवारांना हो आर्थिक अमिष दाखवून किंवा गुंडागर्दी करून माघार घ्यायला लागणं भाग पडणं माझ्या तरी कानावर असं आलेलं आहे की माघार घेण्यासाठी देण्यात येणारी रक्कम ही कोटीच्या घरात असते आणि असा काळा पैसा ज्याने राजकारणातून कमावलेला आहे त्यांनी त्या लोकशाहीचे धुं काढायला सुरुवात केली आहे आणि लोकशाहीला एकूणच निवडणुकांना एक हिडीस आणि केळसवान असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आता या अशा माझ्या पैशाचा मा झालेल्या धनदांडग्यांना त्यांचा पैसा घेऊन खर्च करून त्यांची राख रांगोळी करायची जबाबदारी आता मतदारांच्या हातामध्ये आहे त्यांनी तरी किमान ते करावं अशी माझ्यासारख्याची अपेक्षा